मग कसे आहेत सगळे? चला आज आपण बघणार आहोत traditional plum cake कसा बनवायचा तो. हा केक एवढा टेस्टी बनतो की सांगू शकत नाही. जो traditional plum cake आहे तो रममध्ये सोक केला जातं, जे फ्रूट्स असतात ते. तर तो मी आधीच व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे की आपण कसं रममध्ये आपण फ्रूट्स लवकरात लवकर सोक करायचे. आणि ते सोक केल्यानंतर बघा, मी आदल्याच रात्री सोक केले होते, तर सर्व जी रम आहे ती एकदम फ्रूटमध्ये मिक्स झालेली आहे. ती कशी मिक्स करायची आहे याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो नक्की पहा. तर चला सुरू करूया आपण आपला plum cake बनवायला ट्रेडिशनल. त्याच्यासाठी आपल्याला प्रथम कॅरेमल बनवावं लागेल. कॅरेमलसाठी मी एक पॅन घेतलं. पॅनमध्ये आपण एक कप साखर घेतलेली आहे. साखर आपल्याला चांगली वितळवायची आहे, तर मीडियम गॅस ठेवायचा आणि साखर एकदम छान अशी वितळून घ्यायची आहे. गॅस जास्त फास्ट करायचा नाही, नाही तर आधीच आपली जी साखर आहे ती लवकर करपेल. तर मीडियम गॅस करून आपल्याला साखर चांगली वितळून घ्यायची आहे. बघा बऱ्यापैकी वितळलेली आहे, नाईंटी पर्सेंट वितळून झालेली आहे. त्यात थोडे थोडे अजून साखरेचे खडे आहेत, ते हळूहळू आपले होऊन जातील, मिक्स होऊन जातील. तर हे छानपैकी आपल्याला आपली छानपैकी वितळून झाली आहे साखर. आणि आपल्याला याला चांगला असा गर्द असा ब्राऊन कलर आला पाहिजे. आता आपला गोळ आपली जी साखरेची चाचणी आहे ती ब्राऊन आहे. ही थोडी डार्क झाली की आपण याच्यामध्ये बघा आता ही बऱ्यापैकी डार्क झालेली आहे. हा बऱ्यापैकी डार्क झाली आहे बघा. आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. मी गॅस बंद केलेला आहे. तर एक कपला मी थ्री फोर्थ कप किंवा हाफ कप आपण टाकू शकतो. तर मी हाफ कप टाकलेला आहे. तुम्हाला थोडी पातळ करायची असेल तर थ्री फोर्थ कप टाकू शकता. तर मी हाफ कप टाकलेले आहे आणि ह्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला त्या गरम पाण्यामध्ये. गॅसवरून आपण साईडला काढून ठेवूया आणि याला थंड होऊन देऊया. ह्याला आपल्याला गरम यूज नाही करायचं, थंड होऊ द्यायचं. आता आपण एका बाउलमध्ये एक कप मैदा घेऊया. एक कप मैदा घ्यायचा, त्याला व्यवस्थित चाळून घेऊया आपण. आता ह्या स्टेजला तुम्ही बेकिंग सोडा, बेकिंग पावडर पण टाकू शकता, पण मी ते लास्टला टाकलेलं आहे. तर आपण प्रथम आता आपण टाकूया one fourth teaspoon clove powder म्हणजेच लवंगची पावडर. नंतर आपण टाकूया one fourth teaspoon SIM cinnamon powder म्हणजे दालचिनी पावडर. वन टीस्पून आपण याच्यामध्ये जायफळचं पावडर आणि वन वन फोर्थ आपण इथे इलायची पावडर म्हणजेच कार्डिमम पावडर टाकणार आहोत. One tea one fourth teaspoon आपण जिंजर पावडर टाकणार आहोत. आता कार्डमम आणि आणि टू टेबलस्पून आपल्याला कोको पावडर टाकायचं. कार्डमम आणि जायफळ मी एकत्रच पावडर करून ठेवली होती, तर ती तरी मी वन फोर्थ वन फोर्थ टाकलेली आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळे जे मिक्सेस आहे, स्पायसेस आहेत, त्याच्यामध्ये आपण कोको पावडर टाकलेलं आहे. नंतर आपण याच्यामध्ये वन फोर्थ टीस्पून सॉल्ट टाकतोय, मीठ टाकतोय. नंतर आपण घ्यायचं आहे one fourth teaspoon baking soda आणि त्याच्यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा टाकून झाल्यानंतर बेकिंग पावडर टाकायचं आहे. बेकिंग पावडर आपण घेणार आहोत, त्याच्यामध्ये वन टीस्पून बेकिंग पावडर घेणार आहोत. मी हाफ टीस्पूनवाले चम्मच यूज केलेला आहे, त्यामुळे मी दोनदा घेतलेला आहे. आता याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्याच्यात आपण सगळे स्पायसेस, कोको पावडर, सॉल्ट टाकलेला आहे आणि आपण व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून झाल्यानंतर ते साईडला ठेवूया आणि आपले जे फ्रूट्स आहेत जे मी रममध्ये सोक करून ठेवले आहेत, जर तुमच्या ह्याच्यामध्ये एक्सेस रम असेल तर ती तुम्ही असं चाळणीवर काढून ठेवायचं आणि एकदा फ्रूट दाबून घ्यायचे, म्हणजे जे एक्सेस जी फ्रूट रम आहे ती खाली येईल. पण माझ्या फ्रूट्समध्ये एकदम व्यवस्थित रम सोक झालेले आहे, तर काहीच निघालेलं नाही आहे त्याच्या खाली, तर मी ते साईडला ठेवलं. नंतर आपण एका बाउलमध्ये घेऊया एकशे पन्नास ग्रॅम बटर आणि एकशे पन्नास ग्रॅम ब्राऊन शुगर. आता ह्यांना मी बीटरचा वापर केलेला नाही आहे, मी ह्या हँड हँड बीटरचाच यूज केलेला आहे, कारण सगळ्यांकडेच बीटर असेलच असं नाही. तर ह्याला आपण एकदम व्यवस्थित मिक्स करायचं आहे, एकदम एकत्र झालं पाहिजे आणि थोडंसं फ्लफी झालं पाहिजे. एकदम मिक्स झालं की तुम्हाला आपोआप दिसेल की त्याचा कलर थोडा ब्राऊनचा व्हाईटिश कलर दिसेल. आता हे सगळं मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. मिक्स के बघा छान मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. बघा छानपैकी मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अंडा यूज करायचं आहे, तर ह्याच्यामध्ये एक टाइमाला एक अंडा टाकून आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ट्रेडिशनल केक असल्यामुळे याच्यामध्ये आपल्याला अंडा यूज करावं लागतंय. आता मी दुसरा पण व्हिडिओ टाकणार आहे, त्याच्यामध्ये मी एगलेस plum cake टाकणार आहे, तर तोही व्हिडिओ लवकरात लवकर येईल. आता आपल्याला एक टायमाला एक अंडा टाकून असं मिक्स करायचं आहे, तर त्यात आपल्याला एकूण तीन अंडे यूज करायचे आहेत.
तर आपण तीन अंडे यूज केलेले आहेत. बघा छानपैकी आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता केकमध्ये अंड्याचा स्मेल येत असल्यामुळे आपल्याला याच्यामध्ये थोडी व्हॅनिला टाकावं लागेल. वन टीस्पून मी व्हॅनिला टाकलेला आहे आणि त्याला पण आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स केलं, बघा छान मिक्स झालेलं आहे, एकजीव झालेला आहे. आता हे साईडला ठेवायचं आणि याच्यामध्ये आता आपण जो कॅरेमल बनवलेला आहे तो पूर्ण थंड झाल्यानंतर याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. तर मी संपूर्ण कॅरेमल याच्यामध्ये मिक्स करून घेते, टाकून घेते. स्पॅच्युलाने मिक्स केलं, नंतर मी विस्करचा यूज करून छान यूज केलेला आहे. मी पूर्ण केकमध्ये विस्करचाच यूज केलेला आहे. आता जे आपलं ड्राय इन्ग्रेडियंट मी मिक्स करून ठेवलं तर त्याला थोडे थोडे घेऊन आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचे. थोडं थोडंच घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही. एकत्र टाकलं तर गाठी होण्याच्या शक्यता आहे. तर आपल्याला थोडं थोडं दोन दोन टीस्पून टाकून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. विस्करनी जर मिक्स करता येत नसेल तर नंतर स्पॅच्युलाचा पण आपण वापर करू शकतो. तर मी विस्कर साईडला ठेवून आता स्पॅच्युलाने छानपैकी मिक्स कर कट आणि फोल्ड कट आणि फोल्ड या मेथडने आपण हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं जे केक मिक्सचर आहे ते तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण ऑरेंज झेस्ट म्हणजे ऑरेंजच्या सालेचं साल आहे त्याचा वापर करूया. तर चाळणी घेतली मी आणि त्याने आपण छानपैकी खिसून घ्यायचं आहे. तर एक टीस्पूनच्या आसपास आपल्याला याच्यामध्ये ऑरेंज झेस्ट टाकायचा आहे. बघा आता हे छानपैकी आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सगळं मिक्स झाल्यानंतर जे फ्रूट्स आहेत आपले ते आपण याच्यात टाकायचे. तुमच्याकडे ऑरेंज झेस्ट नसेल तर तुम्ही ऑरेंजचा जो जॅम असतो तोही यूज करू शकता वन टीस्पून. आता हे छानपैकी मिक्स झालेलं आहे आपलं. तर मी हे मिक्स झाल्यानंतर साईडला ठेवते आणि एक टीन घेतलेला आहे मी एट इंचचा, त्याला मी बटर पेपर लावून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण आपलं सगळं जे बॅटर आहे ते व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. बघा आपण व्यवस्थित टाकून घेतलंय बटर बटर पेपर लावलेलं आहे आपल्या टीनमध्ये. आणि साईड बाय साईड मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई मी दहा मिनटं आपण फास्ट गॅसवर छानपैकी गरम होऊ द्यायचे. आपलं बॅटर टाकून झालेलं आहे. केकच्या टीनमध्ये संपूर्ण बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि आपला जो टीन आहे तो आपल्याला चांगला टॅप करून घ्यायचा आहे. टॅप केल्यानंतर आपण याच्यावरती टुटी फुटी, ब्लॅक रेझन, वापस जे किवी आहे ड्राईड किवी ते आपण ठेवू आणि वरती ड्रायफ्रूट्समध्ये आपण काजू बदाम काही लावू शकता. वरती डेकोरेशन करायचं म्हणजे आपलं fruits cake दिसला पाहिजे वरून की फ्रूट केक आहे म्हणून. तर व्यवस्थित असं लावून झाल्यानंतर आपल्याला हे आता बेक करायचं आहे. तर मी दहा दहा मिनटं आधीच कढई गरम करायला ठेवलेली आहे, ती छान गरम झालेली आहे. तर खाली एक ताट ठेवायचं किंवा एक जाळी ठेवायची आणि त्याच्यावर आपला केक ठेवायचा आणि पहिले दहा मिनटं मी फास्ट गॅसवर कढई गरम केली आणि ह्याला झाकून घ्यायचं. गॅस मीडियम करायचा आणि मिनिमम पन्नास ते एक घंटा आपल्याला केक बेक करायला लागतो. केक पूर्ण बेक व्हायला झाला की आपल्याला एक स्मेल यायला सुरू होते केकची. चला आपण केक चेक करूया. मी पन्नास मिनटं ते सा एक घंट्याच्या आसपास हे चेक केलेलं आहे. बघा आपला केक तयार झालाय, एकदम छान तयार झालेला आहे. तर आता आपण हा केक काढूया. बघा किती छान दिसतोय, एकदम छान दिसतोय आणि एकदम छान टेस्ट लागते. हा केक जेवढा मुरेल तेवढा आणखी आजपेक्षा दोन तीन दिवसांनी खाल्ल्यानंतर आणखीनच छान लागेल किंवा दुसऱ्या दिवशी खाल्ल्यावर ही खूप छान लागेल. रम केक हा मिनिमम तीन महिने रूम टेम्परेचरवर राहतो व्यवस्थित, फ्रीजमध्ये ठेवला तरी राहतो व्यवस्थित. तर ह्याला फक्त एअरटाईट डब्यामध्ये ठेवा. बघा किती छान जाळी आली आपल्या केकला आणि खूप छान झालेला आहे, खूप टेस्टी झालेला आहे. तर हा केक नक्की ट्राय करा, खूप टेस्टी बनतो, ट्रॅडिशनल केक आहे. बघा किती छान झालेला आहे, खूप फ्लफी झालेला आहे. रम केक हा लहान मुलांना शक्यतो देऊ नका, मोठ्यांनी खाल्ला तर चालेल. जास्त करून लहान मुलांसाठी ऑरेंज केकच बनवला जातो. तर आपण मी तुम्हाला दाखवते केक कट केल्यानंतर आतमधून कसा दिसतोय ते. खूप छान जाळी आली होती केकला आणि टेस्ट पण खूप छान लागत होती. एक ट्रॅडिशनल जो टेस्ट असतो रम केकचा सेम तशीच लागत होती. तर ट्राय करा, सोपी पद्धत आहे. बघा किती छान दिसतोय, किती छान फ्रुट्स दिसत आहेत. Thank you.